नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काँग्रेस पार्टीच्या मेन कार्यकर्त्यांची बैठक पार पडलेली आहे. या ठिकाणी बैठकीला मार्गदर्शन करणारे माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विश्वासआप्पा शिंदेसाहेब आपल्यासोबत आहेत. नेमका आज बैठकीमध्ये काय निर्णय झाला आहे? येणाऱ्या 2025च्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, पण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या विषयी काय चर्चा झाली ते आपण त्यांना विचारूया. आप्पा, तुमचं खडतर प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नेमकं आज बैठकीमध्ये काय निर्णय घेतला आहे?
आज काँग्रेसच्या कार्यकर्त्याची बैठक होती आणि गेल्या 8 दिवसापासून नगरपालिकेच्या इच्छुक उमेदवाराचे आम्ही फॉर्म भरून घेतो. आता प्रभाग आहेत 20, जागा आहेत 41 आणि फॉर्म आलेत आमच्याकडे 100. अशा परिस्थितीत कार्यकर्त्याला समजावून सांगायचं होतं आम्हाला, आपली आघाडी होण्याची शक्यता आहे, आघाडी नाही झालं तर सगळ्याला न्याय देता येईल. त्याच्यामुळे 100 कार्यकर्त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. आपल्याला जागा किती मिळणार आहेत त्याच्यावर अवलंबून आहे. आणि अनेकाची इच्छा अशी आहे की स्वतंत्र लढा, आपल्याकडे कार्यकर्ते सक्षम आहेत, नगराध्यक्षाचा कार्यकर्ते 4 आहेत, ते सक्षम आहेत. म्हणून त्याच्यामुळं बऱ्याच जणांची इच्छा होती की आपण स्वतंत्र निवडणुका लढवाव्या. पण आघाडी म्हणून आपण आजपर्यंत सगळे आंदोलनं केले आहेत. आघाडी म्हणून आपण त्यांना लोकसभेला, विधानसभेला मोठ्या प्रमाणावर समर्थन दिलं आहे, मोठ्या प्रमाणावर प्रचार केला आहे. काँग्रेसचा भरपूर त्यांना मतदान पडलेलं आहे. आज जरी काँग्रेस विचारानं लोकं असले तरी अगोदर प्राधान्य असेल आघाडी कशी होईल, आघाडीतून काँग्रेसचा नगराध्यक्ष कसा होईल, आघाडीतून जास्तीत जागा काँग्रेसला कशा मिळतील, अशा पद्धतीचं सर्व कार्यकर्त्याला सांगण्यासाठी आजची बैठक होती.
तुम्ही खासदारकीला मोठ्या ताकदीनं काँग्रेसनं शिवसेनेला पाठिंबा दिला आहे, तेवढ्याच मोठ्या मनानं नगर अध्यक्षपद काँग्रेसला तुम्ही मागणार आहेत का आणि त्यांनी देण्यासाठी सहकार्य करणार आहेत का, काय म्हणाले याच्यावर?
हे आघाडी म्हणूनच त्यांनी सुद्धा आजपर्यंत सगळं केलेलं आहे आणि आम्ही सुद्धा अजून आघाडी म्हणूनच चालतो. आमची बैठक झालेली नाही. ज्यावेळेस बैठक होईल तेव्हा काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचा कोण इच्छुक उमेदवार आहे, त्याच्यात कोण सक्षम आहे, त्याला शहरामध्ये कशा पद्धतीचं समर्थन आहे, या शहरात असलेल्या लोकसंख्येमध्ये जास्त समर्थन कोणत्या पक्षाला आहे, तो विचार करूनच नगराध्यक्षपदाचा उमेदवार ठरेल ना.
त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की या शहरात काँग्रेसला समर्थन जास्त आहे, या शहरामध्ये काँग्रेस विचाराचे लोक जास्त आहेत, या शहरामध्ये जे इच्छुक आहेत त्याच्यामध्ये काँग्रेसचा उमेदवार जास्त सक्षम आहे. त्याच्यामुळं आघाडीमध्ये काँग्रेसला नगराध्यक्षपद मिळेल असं मला वाटतंय.
नॅशनल पार्टी आहे काँग्रेस पार्टी, नगराध्यक्षपद मागण्यासाठी तुम्ही किती ताकद लावणार? तुमच्याकडेच नगराध्यक्षपद मिळावं अशी प्रत्येक कार्यकर्त्याची भूमिका निर्माण झाली. आज तुमची काय भूमिका आहे?
बरोबर आहे, माझी भावना तीच आहे. काँग्रेसच्या विचारानं भारलेले आम्ही आहेत. आम्ही एक जसं काँग्रेस पक्षात राजकारणात आलो तसं आम्ही काँग्रेसमध्ये आहेत.
आणि समजा तुमच्याकडे जर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आघाडीनं दिला नाही तर तुमच्याकडं 100 मागण्या आहेत उमेदवाराच्या, मग तुमची भूमिका काय राहील?
काँग्रेसमध्ये हां नाही, नाही जमलं आघाडीचं तर स्वतंत्र, नाही जमलं तर आमच्याकडं नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट आहेत आणि इच्छुक 100 कॅन्डिडेट आहेत.
बरं,
प्रभागमध्ये किती 41 जागा आहेत.
आता महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये काय मत आहे तुमची?
एक्केचाळीस
महाविकास आघाडी होणार आहे का?
नाही, बसल्याशिवाय सांगता येत नाही ना. आज तर बैठक नाही, पण मला वाटतंय की आमची आघाडी होईल आणि ते आघाडीमध्ये आमचा नगराध्यक्ष मान्य करतील मोठ्या मनानं.
अजून बैठक झाली.
कारण आम्ही यापूर्वीच्या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घरोघर जाऊन प्रचार केलेला आहे.
बरोबर.
जे काय योगदान द्यायचं तेवढं भरपूर दिलेलं आहे. आम्ही काँग्रेसच्या विचाराच्या माणसाने आजपर्यंत कुठल्याही पक्षाकडून कुठल्याही नेत्याकडून असे पैसे घेतले आणि काम केलं असं आमचं काय नाही. नगरपालिकेच्या राजकारणात काँग्रेसचे नगराध्यक्ष झाले, नगरसेवक होते, कुणावरही आरोप नाही, एकही नाही. कारण आम्ही तसं काही केलंच नाही तर आरोप कसा येईल?
खासदार आमदार यांच्यासोबत तुमची चर्चा झालेली आहे काय?
नाही
महाविकास आघाडीचे मेन आहेत, आघाडीच्या बाबतीत काही चर्चा झाली का?
नाही,
नाही. मग आता काय भूमिका राहील तुमची आघाडीच्या बाबतीमध्ये शेवटी?
एकत्र बसून ठरवायचं.
तर आघाडीच्या बाबतीमध्ये एकत्रित बसून निर्णय घेतला जाईल, आम्ही हटवादी भूमिका घेणार नाही, अशी भूमिका विश्वासआप्पा शिंदे यांची आहे. महत्त्वाचा मुद्दा, खासदारकीला आमदारकीला जेवढ्या मोठ्या ताकदीनं काँग्रेसनं साथ दिली तेवढ्याच मोठ्या मनानं खासदारांनी आमदारांनी यावेळेस नगराध्यक्षपद काँग्रेसला सोडावं अशी प्रामाणिक आमची मागणी आहे. जर आघाडी झाली तर आम्ही संयुक्त विद्यमानानं लढणार आहेत आणि जर तसा निर्णय नाही झाला तर आमची स्वतंत्र भूमिका आहे, आमच्याकडे 100 उमेदवार आहेत, अशाही पद्धतीची त्यांनी मागणी केली. पण जोपर्यंत आमच्या आघाडीतले सर्व कार्यकर्ते एकत्रित बसत नाहीत तोपर्यंत आम्ही वेगळा निर्णय घेणार नाही, अशी भूमिका विश्वासआप्पा शिंदे यांची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं धाराशिव नगरपालिकेवर झेंडा आघाडीचा का भाजपा ती पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.